भाजपचे उकीर काढणारे नेते किरीट सोमय्या यायचा आज अचलपूर तहसीलवर त्याची भेट आहे. 12:30 वाजताचं त्याचं शेड्यूल लागलं आहे. किरीट सोमय्या असा माणूस आहे की एखादं त्या माणसानं तितंबा जर हातात घेतला तर पूर्ण बुडाला गोष्ट नाही. ते अंजनगाव सुर्जीचं मॅटर पाहिलं, अंजनगाव सुर्जीच्या मॅटरातही त्यानं लय म्हणजे लयच खोल्लो केला. शेवटी चौकशा लागल्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यावर. पण लय दिवसाचा म्हणजे कानार गोष्टी येत जात, अचलपुरातही आहे, अचलपुरातही आहे. पण काल शेवटी जसं अधिकृत पत्र शासनाचं प्राप्त आलं आणि त्या पत्रात 12:30 वाजताची आज त्याची भेट आहे तहसील कार्यालयात. तशा प्रकारे तुम्ही जर पाहत असाल तर या बाजूने पोलीस बंदोबस्तही सध्या बोलवून ठेवला आहे. किरीट सोमय्या हे व्यक्तिमत्व जर म्हटलं तर म्हणजे केंद्रीय जे सुरक्षा यंत्रणा आहे त्याची झेड झेड सुरक्षा यंत्रणा तेली आहे, म्हणजे CISF ची तेले सर्व सुरक्षा यंत्रणा भेटणार आहे. पण सर्वात पहिले प्रश्नार्थक चिन्ह की अचलपुरात अवैध बांगलादेशीले दाखले दिल्या गेले काय? तशा प्रकारची मध्यंतरी मी एक बातमी टाकली होती की पोर्न स्टार रिया बर्डे या व्यक्तीले मध्यंतरीच्या काळात एक दाखले म्हणजे ते दाखले वाटप झाले होते, पण हे इतकेच आहेत का, याच्या व्यतिरिक्त काय आहे काय? या साऱ्या गोष्टीचा उकीर काढासाठी किरीट सोमय्या या ठिकाणी येणार आहेत. तर त्या पद्धतीची माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते <coughs> खोकला यायला राजू काय काल की ताक केलं होतं <coughs> अभयदादा मातण्यात. अभयदादा, आज किरीटजी सोमय्या येत आहेत, काय नेमकं कसं तुमच्या या गोष्टीकडे लक्ष लागलाय?
अंजनगावात ज्या पद्धतीनं बांगलादेशी लोकांचा रहिवास निदर्शनास आला आणि किरीट सोमय्याजींनी तक्रार केल्यावर त्यामध्ये तथ्य सापडले, त्याच पद्धतीनं अचलपुरात सुद्धा बांगलादेशी असण्याची शक्यता आहे. मध्यंतरी तसे प्रकरण सुद्धा अचलपुरात घडलेले आहे आणि बाहेरच्या देशातला नागरिक अवैधरित्या वैध करून घेणारे जे मध्यस्थी लोक आहेत त्यांच्यावरही कारवाई होणं आवश्यक आहे. आणि देशावर जो भार पडत आहे, बाहेरच्या देशातील लोकांचं येऊन राहून राहिले, आपल्या देशाची सुरक्षा म्हणजे धोक्यात येऊन राहिली, असे अनेक प्रकार बाहेर देशातील लोक इथे राहायला आल्यावर होतात आणि निश्चितच त्याच्यावर कारवाई होणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि देशात 2 ते 3 कोटी बांगलादेशी असण्याची संभावना आहे. ह्या लोकांना जिथपर्यंत आपण बाहेर काढणार नाही तिथपर्यंत इथच्या स्थानिक लोकांवर जो अधिभार भार येऊन राहिला आणि इथच्या लोकांना ज्या सुविधा मिळायला पाहिजे त्या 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 लोकांना मिळून राहिल्या, ह्या सुविधा सुद्धा हे होतील आणि देशाची सुरक्षा सुद्धा अबाधित करणं हे शासनाचं काम आहे. म्हणून आज किरीट सोमय्याजी इथे येऊन जो सोक्षमोक्ष लावणार आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
तर मला एक गोष्ट सांगा, कसा कोणताही माणूस राजो कोणा जर झाला तर त्याला काही ना काही थोडासा एकामेकाचा आधार, एकामेकाची मदत असते ना. तर या प्रकरणात तशा पद्धती जर काही तितंबा उघडकी झाला असेल, येत असेल, तर त्याबद्दल आपली भूमिका नेमकी काय राहील?
निश्चितच इथला जर कोणी व्यक्ती त्या लोकांना क्षय देत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई होणं आणि हा देशद्रोह असल्यामुळे अतिशय गलिच्छ काम हे जे लोक करून राहिले, हे चुकीचं काम करून राहिले, त्यांच्यावर कठोर कारवाई करणं पोलीस प्रशासनाचं काम आहे.
तर हे होते स्थानिक भाजपा नेते अभयदादा मातने. अभयदादांनी सांगितलं की या संपूर्ण प्रकरणाचा उकीर काढण्यासाठी किरीट सोमय्या लवकरच या ठिकाणी येतात. प्रशासनानं तशा पद्धतीची व्यवस्था ठेवली आहे, पण अभयदादाचं म्हणणं आहे की त्याला जर कोणी उलचिक जर मदत करत असेल तर सरकारी त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. आता किरीट सोमय्या साहेब या ठिकाणी लवकरच येणार. ते नेमकं या ठिकाणी भेट दिल्यावर पत्रकारासोबत कोणता संवाद साधतात हे तर पाहायला भेटेल. पण आज किरीट सोमय्या येऊन राहिला की राजो त्याच्यानं अरे बापा, प्रशासनाची पोझिशन झाली टाईट. आता कोणासोबत करतात या ठिकाणी येऊन किरीट सोमय्या शाब्दिक फाईट, हा येणारा टाइम सांगेल. बातमी लवकरच दुसरी येणार आहे. संपर्कात राहा, पाहत राहा आपली Gavran 90. भाषा जशी तशी नाव, आपण खेळापाळाचे लोक अशीच तर भाषा बोलतो राजो.